श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दान करायचे. दानाला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला काही विविध तिथी जे असतात या तिथींना दान करायचं असतं. दान केल्याने प्रखरमधले प्रखर पितृदोष जे असतात ते निवारण होत असतात. आता प्रत्येकाला बघा पितृदोष हा थोडा का असेना असतो आणि नसेल पण तर तुम्हाला सांगते, आता तुम्ही पूजा वगैरे काही विधी केलेला जरी आहे बघा, पितरांचा आशीर्वाद मिळाला तर आपली दिवसानुदिवस प्रगती होत असते, हे लक्षात घ्या. एक वेळा देव कोपले तर चालतात पण पितृ कोपायला नको, ते आनंदी राहिले तर आपल्या आयुष्यात सुद्धा आनंद येत असतो. म्हणून आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी थोडं का असेना आपल्याला दान हे करायचं आहे. दान काय करायचं ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्हाला सांगेल, आपल्या कुंडलीमधील शनी आणि सूर्यग्रह हे मजबूत बनवायचे असतील तर दान नक्कीच करायचं आहे. शनिदेव हे सूर्यदेवांचे पुत्र आहेत आणि अशी मान्यता आहे की बघा, सूर्यदेव जे आहेत संक्रांतीच्या दिवशी आपल्या पुत्राच्या घरी म्हणजे शनिदेवांच्या घरी येत असतात. शनिदेवांची रास ही मकर रास असल्यामुळे यांचं जमत नाही असं बोललं जातं. आपल्या कुंडलीमध्ये जर शनी आणि सूर्याची दिशा जी असते हे विरुद्ध म्हणजे न पटणारे ग्रह आहेत, एकमेकांसोबत पटत नाही, म्हणून यांची जी आपल्या कुंडलीमधील जी जागा असते ती मजबूत बनवायची असेल तर नक्कीच आपण दानधर्म करायला पाहिजे. म्हणून आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी दान करायचं आहे. आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी दान करत असताना तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. त्या दिवशी आपण आंघोळ करत असतो तर आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा बघा गंगाजल असेल तर थोडं आपण गंगाजल टाका, त्यानंतर थोडं तीळ चिमूटभर अगदी सफेद तीळचा वापर त्या दिवशी आपल्याला करायचा आहे. ज्या पद्धतीने भोगीचा सुद्धा व्हिडिओ आहे त्यामध्ये पण सांगितलेलं आहे. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचं आहे, थोडं गंगाजल टाकायचं आहे. या पद्धतीने आंघोळ आपल्याला करायची आहे. आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींनी त्या दिवशी अशा पद्धतीने आंघोळ करा. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना आपल्याला तांब्याचा तांब्या असेल त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला सफेद तीळ जे असतात ते आवर्जून चिमूटभर टाकायचे आहेत. अष्टगंध असेल तर अष्टगंध टाका, लाल फूल टाकायचं आहे. सूर्याची पूजा करायची आहे. सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देत असताना ओम सूर्यदेवताय नमः हा मंत्र अगदी सोपा मंत्र म्हणून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे त्या दिवशी. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न येईल की ताई आमचं भाड्याचं घर आहे, मग आम्ही अर्घ्य देऊ शकतो का किंवा नाही देऊ शकत का, म्हणजे देवावं का? तर बरेच लोक नाही बोलतात, पण तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर सूर्याला अर्घ्य द्यायचं असेल तर तुम्ही जिथे भाड्याने रेंटने राहत असणार तर <clears throat> तुम्ही बाहेर जाऊन म्हणजे घराच्या बाहेर टेरेसवर जाऊ शकता किंवा बाहेर अंगणामध्ये जाऊन या पद्धतीने आपण सूर्याला अर्घ्य देऊ शकतो. बघा, सूर्याला अर्घ्य देण्याला खूप महत्त्व त्या दिवसाला आहे, म्हणून न चुकता सगळ्यांनी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जे काही जेवण आपण बनवणार आहोत तर जेवणामध्ये सुद्धा सफेद तिळाचा वापर आपल्याला करायचा आहे. ज्या पद्धतीने भोगीच्या दिवशी भोगीच्या भाजीमध्ये आपण तिळचं कूट टाकत असतो त्या पद्धतीने तुम्ही कूट नाही जरी वापरलं तर जी काही भाजी भाकरी असो किंवा चपात्या असू द्यात, जे काही बनवणार त्यामध्ये चिमूटभर तीळ आपल्याला घालायचे आहेत आणि त्या पद्धतीने आपण जेवण बनवायचं आहे. देवाला नैवेद्य ठेवत असताना सुद्धा आपल्याला तीळ आणि गूळ जे असतं, आपली परंपरागत जे आपले पदार्थ आहेत ते आपल्याला नैवेद्याला तिथे देवांना सुद्धा दाखवायचे आहेत. सकाळी देवपूजा झाल्यानंतर आपण तिळगुळाचा नैवेद्य अवश्य देवांना दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, हे काही जेवण जे असतं बघा, हे आपण बनवत असतो त्याचा नैवेद्यसुद्धा देवांना दाखवायचा आहे. या पद्धतीने करा. तर या पद्धतीने नैवेद्य दाखवायचा आहे. अजून त्यानंतर सांगेल, आता दान आपण जे असतं ते दान काय करावं, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल तिळाचं दान जे असतं त्याला खूप जास्त पटीने महत्त्व दिलं जातं, म्हणून आपण शक्य झालं तेवढं तीळ आपण दान करायचे आहेत. बघा, गरीब लोक असतात ज्यांना म्हणजे खूप गरज आहे, असे गरजू व्यक्तींना आपल्याला तीळचं दान नक्कीच करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, दान जर म्हटलं तर बऱ्याच विविध प्रकारे केलं जातं. बघा, भांडे जे असतात ते सुद्धा तुम्ही नवीन भांडे, नवीन कोरे भांडे आपण दुकानातून घेऊन नवीन कोरे भांडे सुद्धा दान करू शकतो. आता मानलं तर बघा, पूर्वीच्या काळी गाय दान करायचे, भूमी दान करायचे, असे बरेचसे मोठे मोठे दान केले जायचे. वस्त्रदान तुम्ही काय दान करू शकतात, अन्नदान करू शकतात. गाईला घास जो असतो तो आपल्याला म्हणजे दान करायचा आहे. त्यानंतर पूर्वीच्या काळी जसं मी बोललो, गाय दान करायचे, भूमी दान करायचे, त्या पद्धतीने घोडासुद्धा दान करायचे. तर या विविध प्रकारे आपण दानधर्म करू शकतो. तुमच्या पटीने तुमच्या परिस्थितीनुसार ते आपण दानधर्म करू शकतो. अगदी अन्नदान जे तुम्हाला शक्य होईल ते अन्नदानसुद्धा तुम्ही गरिबांना करू शकतात. फक्त एवढं सांगेल, गोरगरीब लोक जे असतात त्यांना दोन वेळचं जेवण मिळत नाही अशा लोकांना तुम्ही दान करा. त्याचं आत्मा जो असतो त्यांचा तो आपल्याला कृपा आशीर्वाद देत असतो, म्हणून त्यांना आपण दान करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला संक्रांतीच्या दिवशी दान धर्म जे आहे ते करायचे आहेत, पूजा देखील करायची आहे. चला मग, सांगितलेली माहिती अगदी अवश्य होती, तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.